नमस्कार, मी पूजा, तुमचं Pooja Pednekar's Kitchenमध्ये मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत एकदम कमी मेहनतीमध्ये तांब्याची भांडी कशी चमकवायची. त्यासाठी लिंबाच्या सालीचा आपण वापर करायचा आहे आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एक महत्त्वाची तुम्हाला टिप्स सांगणार आहे, महत्त्वाचा एक इन्ग्रेडियंट सांगणार आहे ज्याच्या साहाय्याने आपण तांब्याची भांडी चमकवू शकतो. त्यासाठी पहिला इन्ग्रेडियंट आहे लिंबू. लिंबाच्या सालीचा उपयोग करणार आहोत आपण. लिंबू वापरल्यानंतर मी फ्रीजमध्ये एका एअरटाईट कंटेनरमध्ये थोडं पाणी टाकून लिंबाच्या साली ठेवल्या होत्या. त्या लिंबाच्या साली आपल्याला घ्यायच्या आहेत. एका कुकरमध्ये त्या लिंबाच्या साली घालायच्या आहेत. आणि दुसरा महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे चिंच. थोडीशी आपल्याला चिंच घालायची आहे आणि त्यानंतर त्यावरती ते तामण ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती थोडं चिंच आणि एक दोन लिंबाच्या साली देखील टाकू शकता. आणि तामण बुडेल एवढं आपल्याला पाणी टाकायचं आहे. त्यानंतर कुकरचं झाकण बंद करून आपल्याला 3 शिट्ट्या येऊ द्यायच्या आहेत. 3 ते 4 शिट्ट्या केल्या तरी चालतील. आणि शिट्ट्या आल्यानंतर कुकर 15 ते 20 मिनटं आपल्याला गार होऊ द्यायचं आहे. गार झाल्यानंतर आपल्याला ते भांडं बाहेर काढायचं आहे. इथे बघू शकता तुम्ही, आता आपण भांडं ते बाहेर काढतोय. भांडं बाहेर काढल्यानंतर तुमच्या लक्षात येईल आधीचं भांडं एकदम कसं होतं, काळपट थोडं, आणि आता बघा एकदम भांडं क्लीन झालेलं आहे. फक्त कडा थोड्याशा आपल्याला एक घासायला लागतील, ते पण जास्त नव्हे, एकदम काही सेकंदातच ते घासून आपल्याला काढता येईल. एका तारेच्या काथ्यावर विम लिक्विड घ्यायचं आणि थोडंसं रब करायचं. थोडंसं रब केल्यानंतर भांडं एकदम क्लीन होऊन जातं, जास्त मेहनत करायला लागत नाही. इथे बघू शकता तुम्ही, एकदम क्लीन झालं आहे.